Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
नमस्कार, मी श्रीधर साळुंखे. अ, आताची अ, सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे वैभववाडी तालुक्यात आता अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. सायंकाळी अ, चारच्या दरम्यान पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याच्यानंतर अ, थोडे रिपरिप पावसाची होती. आता मात्र पाऊस मुसळधार पाऊस वैभववाडीत कोसळत आहे. मी आताची ही दृश्य आहे ती थेट वैभववाडीतली, वैभववाडी शहरातली ही दृश्य आहे की पावसाने मुसळधार पाऊस या ठिकाणी कोसळत आहे. अ, गेल्या दोन दिवसापासून हवामानात बदल झाला होता. म, कोकण किनारपट्टीसह अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते आणि त्याचाच कुठेतरी अ, प्रत्यय अ, वातावरणात झालेल्या बदलाचा हा अ, परिणाम आज अ, दिसून येत आहे. आज वैभववाडी तालुक्यात अ, सायंकाळीपासून अ, पावसाच्या सरी कोसळल्या होत्या. आता अ, पुन्हा अ, मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता की ही अ, दृश्य आहे ती वैभववाडी शहरातली आहेत की पावसाने अवकाळी पावसाने अ, वैभववाडी शहराला झोडपून काढलं. त्याचबरोबर जो अ, वैभववाडी शहरालगतच आणखी जो अ, सह्याद्री पट्ट्यातला जो भाग आहे त्या भागातही सा- सायंकाळी प- पावसाच्या सरी कोसळल्या होत्या. अगदी नावळे, आ- सडुरे अ, असेल, अगदी अ, करू, कुंभवडे ह्या भागात देखील पावसाची पावसाने सायंकाळी हजेरी लावलेली होती. आता पुन्हा वैभववाडी शहरात पाऊस अ, मुसळधार कोसळत आहे. अ, एकंदरीत या अवकाळी पावसामुळे आंबा, काजू बागायतदार असेल हे अ, अ, चिंतेत सापडलेले आहेत. या पावसामुळे अ, काजू आंबा आलेला जो मोहर आहे तो देखील गळून जाण्याची भीती शेतकऱ्यांमधून अ, व्यक्त होत आहे. अ, ही पावसाची अ, आपण सर्व लाईव्ह दृश्य हे कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आज सायंकाळी आलेल्या अचानक पावसामुळे अ, बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या अ, ग्राहकांची देखील तारांबळ झालेली आपल्याला पाहायला मिळते की अ, अनेकांची अ, या पा अचानक आलेल्या पावसामुळे धांदल उडालेली आहे. अनेकांनी अ, पावसापासून सुटका मिळावी म्हणून दुकानात देखील आसरा घेतल्याचे पाहायला मिळत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.